नमस्कार, मी नताशा चव्हाण. मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत. ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
गुलमोहर सोसायटी वसंत विहार येथे श्री गणेश मूर्ती, शिवलिंग व श्री विठ्ठल रुक्मिणी यांचे मूर्तीचे प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. यावेळी कलश रोहणाचा देखील कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमाचे नियोजन गुलमोहर रहिवाशांनी आयोजित केले होते. या कार्यक्रमासाठी सर्व रहिवासी एकत्रित येऊन मोठ्या उत्साहात सहभाग घेतला. सोसायटीतील ज्येष्ठ नागरिकांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात व भक्तिमय वातावरणात पार पडला.
हां, बाळासाहेब दत्तात्रय एकाण, गुलमोहर सोसायटी रहिवासी. आज गुलमोहर सोसायटीमध्ये गणेशाचं मंदिर सुबक असं बांधण्यात आलेलं आहे. त्यामध्ये गणेशाची प्राणप्रतिष्ठा आणि माता हे रुक्मिणी आणि विठ्ठलाची आणि तसंच शिवशक्ती याची प्राणप्रतिष्ठा करण्यात आलेली आहे. तसंच 4 दिवस झाले ते उत्साहात कार्यक्रम चालू आहेत आणि सर्व ह्यामध्ये ज्येष्ठ नागरिकाचा सहभाग.
मी प्राचार्य डॉक्टर सूर्यकांत जगदाळे. या ठिकाणी गुलमोहर रहिवासी संघाच्या वतीनं आणि अंकुर पंधे जे या संपूर्ण इमारतीचे ओनर आहेत, त्यांच्या उदात्त अशा प्रकारच्या दानातून किंवा धर्मदानातून या मंदिराची खूप मोठी अशी प्रतिष्ठापना करण्यात आली, मंदिर उभारण्यात आलेलं आहे. या मंदिरांच्यामध्ये श्री गणपती, शिवलिंग आणि विठ्ठल रुक्मिणी या सर्वांच्या प्राणप्रतिष्ठापना झालेल्या आहेत. आज कलशारोहणाचा आणि विठ्ठल रुक्मिणी मातेंचा या ठिकाणी प्रतिष्ठापना समारंभ सर्वांच्या सहकार्यानं अत्यंत उत्साहात पार पडत आहे. त्याबद्दल सगळ्यांचंच अभिनंदन करण्यासाठी हे पात्र आहे.
ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.